जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Lloyd Lee सेटअपची एकदम फुल इन्फॉर्मेशन देणार आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि त्यांचे जेवढे सगळे प्रोडक्ट आहेत ते सगळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करून टाका, कारण मी या चॅनलवर अशाच प्रकारे साऊंड रिलेटेडचे व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले मी त्यांचे जे प्रोडक्ट आहेत त्यांचे तुम्हाला मी फोटो दाखवणार आहे. सगळे ॲम्प्लिफायर, बेस, लायनरेज जितके त्यांचे प्रोडक्ट आहे सगळ्यांचे मी तुम्हाला पहिले फोटो दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यांचा जो फेसबुक अकाउंट आहे तो पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यानंतर त्यांची एक वेबसाईट बी आहे ब्राउझरवर, ती पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि लास्टला मी त्यांचा जो व्हॉट्सअप नंबर आहे ते पण तुम्हाला मी कॉन्टॅक्ट करण्यासाठी देणार आहे, जिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांची प्राईस ग्रीस सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर सगळ्यात पहिले मी त्यांचे तुम्हाला फोटो दाखवणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला त्यांचे ड्युअलचे बेस बी बघायला भेटतील आणि हे जे सगळे फोटो जे मी आता तुम्हाला दाखवणार आहे ते जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक भेटून जाईल, तिथून तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तिथं मी सगळे हे फोटो टाकलेले आहेत, तिथून तुम्ही यांचे सगळे हे फीचर गिचर बघू शकता. सगळे फोटो मी एकदम त्याच्यावर टाकलेले आहेत. तर तुम्हाला यांचे जे मी फोटो टाकलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला बेसचे वॅट किती आहे सगळं तुम्हाला याच्यात इन्फॉर्मेशन बघायला भेटते. आणि याच्यात मी खूप सारे अशा प्रकारे फोटो टाकलेले आहेत, सगळे त्यांचे प्रोडक्ट आहेत, त्यांच्या ज्या मशिनरी आहेत त्यांचे बी तुम्हाला मी फोटो अशा प्रकारे त्याच्यावर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहेत. तिथून तुम्ही त्यांचे मशिनीचे नाव सगळं काही बघू शकता. त्याच्यानंतर त्यांचे जे डिटेल फोटो आहेत ते पण तुम्हाला बघायला भेटतात, जसे की काय काय फीचर आहेत त्यांचे, बेसचे किती वॅटचे आहेत ते सगळे त्या फोटोमध्ये बघायला भेटतात. आणि त्या फोटोमध्ये तुम्हाला त्यांचा जो कॉलचा नंबर आहे तो पण बघायला भेटतो. तर मित्रांनो, तुम्हाला जो आपला गुगल क्रोम आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि ओपन करून घेतल्यानंतर सर्च बारवर जाऊन जर तुम्ही Lloyd Lee सर्च केलं तरी पण तुम्हाला ती वेबसाईट बघायला भेटेल, नाहीतर तुम्ही जर Lloyd Lee कंपनी सर्च केलं तर तरी पण तुम्हाला ती वेबसाईट बघायला भेटते. तर अशा प्रकारे पहिल्याच नंबरवर तुम्हाला Lloyd Lee कंपनीमधून वेबसाईट बघायला भेटेल, त्याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला. आणि याच्यात खाली आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की proud to be made in India, he G company आहे ती मेड इन इंडिया आहे. आणि त्याच्या खाली आल्याच्यानंतर तुम्हाला त्यांची हे बघू शकता तुम्ही, इथं तुम्हाला त्यांचे बेस बघायला भेटतात, खाली लायनरेज. आणि तुम्ही याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला त्यांचे अजून फोटो पण बघायला भेटतात अशा प्रकारे आणि त्यांची सगळी डिटेल इथं तुम्हाला खाली बघायला भेटते. त्याच्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर खाली जर गेले तुम्ही तर जो तुमचा त्यांचा एक सोशल अकाउंट आहे, इथून तुम्ही बघू शकता सोशल कनेक्ट, इथून फेसबुक दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही त्यांच्या डायरेक्ट फेसबुक अकाउंटवर जाता. तर मी आता तुम्हाला दाखवतो. फेसबुकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता जे त्यांचं फेसबुक पेज आहे तो ओपन झालेला आहे आणि इथून तुम्हाला इथं एक ऑप्शन बघायला भेटते कॉल नाव. इथून तुम्ही क्लिक केल्यानंतर त्यांचा जो तुम्हाला जो नंबर आहे तो बघायला भेटतो. त्याच्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला फोटोजमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जर सगळे त्यांचे प्रोडक्ट बघायचे असतील तर इथं फोटोमध्ये जाऊ शकता तुम्ही आणि इथून बघू शकता. हे बघू शकता ॲम्प्लिफायर, हे सेटअप, अशा प्रकारे त्यांचे जे सगळे फोटो, हे फोटोज येतात प्रोडक्टचे, तुम्ही इथून बघू शकता. तर तुम्ही इथून बघून सगळी माहिती घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर त्यांचे प्राईस पाहायचे असतील तर तुम्हाला जे मी नंबर सांगतो ते नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून तुम्ही प्राईस पाहू शकता. तर इथून तुम्ही अबाउटमध्ये जर गेला, अबाउटमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं त्यांचा नंबर बघायला भेटतील. त्याच्याखाली तुम्हाला त्यांचा ईमेल पण बघायला भेटेल, जिथून तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.